रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक लघुकथा ऐकूया. शीर्षक आहे काळजाचा तुकडा. लेखक वासुदेव बोदवडे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. काळजाचा तुकडा. मे महिन्यातली ती रखरखीत दुपार. उन्हाचा ताप अधिकच वाढला होता. त्यामुळं अंगाची लाही लाही करणारं वातावरण चोहीकडं पसरलं होतं. अशा या जीवघेण्या वातावरणात दामाजी पंत आपल्या रानातल्या वडाखाली एकटेच बसले होते. आसपास कुणीही फिरकत नव्हतं. पाखरंसुद्धा उन्हाच्या सणक्यामुळं घाबरी होऊन झाडाझुडपात गप्प बसली होती. वयाची साठी उलटून गेलेला हा म्हातारा अशा वेळी रानात का बसला असावा हे कुणालाही विचारांच्या चक्रव्यूहात अडकवणारं होतं. या वयात चार भिंतीच्या आडोशाला निवांतपणे पडावं आणि जीवनाचे उरलेले क्षण आरामात काढावेत हे सोडून या म्हाताऱ्याला इथं का बसावंसं वाटलं कोण जाणे. त्याचं शरीर पार थकलेलं दिसत होतं. चेहऱ्यावरचे भाव पाहिले तर कसल्या तरी चिंतेचा किडा त्यांचं मन सारखं पोखरत असल्याचा भास होत होता. रानातल्या या विशाल वटवृक्षावर घरटी करून राहणारी विविध पाखरंसुद्धा जणू आपल्या धन्याबरोबर आज दुःख भोगत होती. अगदी प्राणापलीकडे जपलेला काळ्याकुट्ट जमिनीचा तुकडा पंतांच्या सभोवार पसरला होता. आजपर्यंत या काळ्या माऊलीची सेवा करण्यातच त्यांनी आपलं सगळं आयुष्य खर्ची घातलं होतं. मोबदला म्हणून या माऊलीनं सुद्धा त्यांना वेळोवेळी सोन्याचा घास भरवला होता. संसारात बऱ्याचदा अनेक अडचणी आल्या, परंतु या काळ्या आईला, माऊलीला त्यांनी कधी कुणाकडं गहाण ठेवली नाही की कधी तिच्यावर कर्ज काढलं नाही. एकंदरीत या मायलेकरांची कधीही ताटातूट झाली नाही. ते क्षणभर देखील एकमेकांपासून कधी दुरावले नाहीत. दामाजींनी तर या माऊलीवर आई समान प्रेम केलं होतं आणि या आईनं सुद्धा सदैव त्यांच्याकडं मातेच्याच नजरेतून पाहिलं होतं. या भूमीतला अगदी हातन हात त्यांच्या परिचयाचा होता. कुठं गळ्या इतकी काळीशार माती आहे आणि कुठं चार हातावर मुरूम आहे हे त्यांना अचूक माहिती होतं. आपल्या आई इतकीच ही सुपीक जमीन जणू पंतांच्या परिचयाची झाली होती. एवढं असूनही वाडवडिलांपासून अन्न देत आलेली ही अन्नदात्री दामाजी पंत आज दुसऱ्याला विकायला तयार झाले होते.
तिच्यावरचा आपला हक्क सोडून तिला कायमचे ते दुरावणार होते. या आईची सेवा करणं त्यांच्या आता जीवावर आलं होतं असं नाही, तर म्हातारपणामुळं त्यांचा नाईलाज झाला होता. त्यांचं थकलेलं शरीर या आईची काळजी घ्यायला आता असमर्थ बनलं होतं. ज्या माऊलीनं त्यांना आजवर कशाचीही उणीव भासू दिली नाही, त्या शेत माऊलीला दुसऱ्याच्या हवाली करताना त्यांच्या म्हाताऱ्या मनाचा तडफडाट होत होता. जीव तिळतिळ तुटत होता आणि दुःखाच्या वेदनांनी मनाला सारखे चटके बसत होते. आपण म्हणाल की पंतांच्या पाठीमागं त्यांच्या मुलाबाळांनी या आईचा सांभाळ केला नसता का? परंतु नाही. दामाजींच्या नशिबी ते भाग्य परमेश्वरानं लिहून ठेवलं नव्हतं. साथीच्या साली त्यांची दोन करती सवरती मुलं, एक सून आणि अतिशय मायाळू आणि गोड स्वभावाची पत्नी अशी कुटुंबातली सगळी मंडळी हिरावून नेली होती. त्यांच्या सुखी जीवनाची वेल आनंदाच्या मांडवावर जाण्याआधीच दैवानं मध्येच कुरतडून टाकली होती आणि घरातल्या त्या सगळ्या सदस्यांना अशी भरल्या ताटावरून उठवून घेऊन गेली होती. या काळ्या आईची आपल्या पाठीमागं गैरसोय होऊ नये म्हणूनच पंत तिला विकायला आज तयार झाले होते आणि या आईशी असलेला आजपर्यंतचा ऋणानुबंध तोडायला राजी झाले होते. त्यांनी हे सगळं अगदी विचारपूर्वक ठरवलं होतं. त्यांची ही भूमी पैशाचा मोबदला देऊन लाला सावकार विकत घ्यायला तयार झाला होता. उद्या सकाळच्या प्रहरी लाला येणार होता. गाडीत बसून दामाजींना तालुक्याला नेणार होता आणि अंमलदारासमक्ष खरेदीपत्र लिहून घेणार होता. त्याच्या मोबदल्यात पैशाच्या रूपातल्या कागदाच्या चिठोऱ्या तो पंतांना देणार होता. हे सगळं काही उद्याच घडणार होतं आणि पंतांची ही कामधेनू त्यांच्यापासून कायमची दुरावणार होती. दामाजी पंत बराच वेळ विचार करू लागले. आत्तापर्यंत उन्हाचा ताप बराच कमी झाला होता. पंत हलकेच उठले, काठी टेकत चालू लागले. बांधा बांधानं जाऊन ही माय माऊली एकवार डोळे भरून बघून घ्यावी या इच्छेनं पंत आपल्या या भूमीतून हळूहळू चालू लागले. हिंडता हिंडता दिवस डोंगराआड बुडाला. पश्चिमेकडं तांबडे लाल रंग दिसू लागले. तरीही पंतांना या भूमीतून हलवेना. जणू त्यांचे पाय या माऊलीनं घट्ट धरून ठेवले होते. माझे काळे आई, आज तुला दुसऱ्याच्या हवाली करतोय. मला माफ कर, मी कृतज्ञ झालोय, मला माफ कर.
सरत्या काळी तुला अशी दुसऱ्याच्या घरी धाडण्याचं पाप कर्म माझ्या हातून घडत आहे, असं म्हणून पंत या भूमीचा निरोप घ्यायला तयार झाले. बघता बघता त्यांचे डोळे अक्षरशः भरून आले. सगळीकडे दृष्टी फिरून पंत अगदी जड अंतःकरणानं घराची वाट चालू लागले. विचारांच्या चक्रात घर केव्हा आलं हे त्यांना समजलं देखील नाही. घरी आल्यावर त्यांनी थोडं काही पोटात टाकलं आणि आपलं थकलेलं शरीर अंथरुणावर झोकून दिलं. परंतु विचारांच्या जाळ्यात गुरफटलेला त्यांचा जीव काही केल्या स्वस्थ बसेना. झोप तर पार उडूनच गेली होती आणि डोक्यात अनेक शंका कुशंकांनी अक्षरशः थैमानच घातलं होतं. अशा वेळी त्यांचं मन, नाही माझे काळी आई, नाही, मी तुझ्या खाल्लेल्या अन्नाला असा बेईमान होणार नाही, या विचारामुळं मन थोडं थोडं हलकं होत होतं. अशा या चक्रावलेल्या स्थितीत त्यांना काय करावं काही सुचत नव्हतं. ते सारखा विचार करू लागले. तेव्हा त्यांना कसली तरी युक्ती सुचल्यासारखं वाटलं आणि मनातला भाव त्यांनी लगेच कागदावर रेखाटायला सुरुवात केली. मित्रांनो, त्यांनी या कोऱ्या कागदावर असं काय बरं लिहिलं असेल? तर ते होतं त्यांचं मृत्यूपत्र. आणि या पत्रात त्यांनी आपली जमीन सावकाराला न विकता आपल्याच गावच्या शेजारी असलेल्या अनाथ आश्रमाला दान दिल्याचं नमूद केलं होतं. आपण या मायभूमीच्या जबाबदारीतून मुक्त झाल्याचं समाधान मानून पंत आता निश्चिंत झाले होते. त्यामुळं त्यांना अगदी हलकंच वाटायला लागलं होतं. थोड्याच वेळात ते निद्रादेवीच्या अधीन झाले. सकाळ होताच लाला सावकार मोठ्या घाईघाईनं पंतांच्या दाराशी आला. आज पंतांची सगळी जमीन आपल्या नावावर होणार या आनंदानं तो वेड्यासारखा भासत होता. दाराशी येताच त्यानं पंतांना हाका मारायला सुरुवात केली, पण पंत काही केल्या दार उघडेनात. अनुभवाच्या पायऱ्या चढत आलेल्या सावकाराच्या मनात अनेक शंकाकुशंकांनी एकच गर्दी केली. आणि हा म्हातारा कायमचा तर झोपी नाही ना गेला, या शंकेनं त्याच्या मनात जन्म घेतला. म्हणून त्यानं शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलावलं. पंत अजूनही दार उघडत नाहीत असं तो सांगू लागला. मग पंतांच्या भावकीतल्या एकानं दाराच्या आतून लावलेली कडी हळूच उघडली आणि पाहतो तर काय, पंत कायमचे झोपलेले आणि बाजूला त्यांची सही असलेल्या कागदावरचं मृत्यूपत्र.
हा सगळा प्रकार पाहून सावकाराला विलक्षण धक्काच बसला. झालं गेलं विसरून आणि परिस्थितीचं गांभीर्य ओळखून जमलेल्या सगळ्यांनी पंतांच्या अंत्यविधीची तयारी केली. गावालाच लागून असलेल्या त्यांच्या शेत जमिनीवर चिता रचली गेली आणि दहन करण्यासाठी पंतांना तिथं आणण्यात आलं. बघता बघता चितेनं पेट घेतला. एकीकडं चिता जळत होती आणि त्यातली एक एक ज्वाला पंतांच्या जीवनाची करुण कहाणी सांगत होती. काही वेळानं सगळे आल्या पावली घराकडं निघून गेले. तरीही पंतांची चिता जळतच होती, जळतच होती. काळजाचा तुकडा ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक वासुदेव बोदवडे, वडगाव डिघी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. त्यांचा mobile number nine six five seven three two double three seven zero. अभिवाचन Datta Sardeshmukh. WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायांच्या प्रतीक्षेत.